आपल्याला एकविसाव्या अध्यायात एक ओवी आहे पहा. जेथे राहील ग्रंथ तेथे न कदा येई भूत, लाग न साधे यत्किंचित तेथे ब्रह्मसंबंधाचा. या ओवीचा अनुभव देणारा प्रसंग गेल्या वर्षी मला अमेरिकेचाच कळला. तो प्रसंग तुम्हाला सांगते. आपण त्या मुलाचं नाव सचिन म्हणूया. तर त्या सचिननं इकडे तुमच्या अमेरिकेत घर घेतलं. अर्थात आम्ही भारतातून आलेले लोक, आम्हाला माहिती आहे तुमची घरं खूप मोठी असतात. आम्ही मी नेहमी तिकडे भारतात जाऊन सांगते, आपली मुलं खूप भाग्यवान आहेत, तिथं जाऊन महालाचं सुख उपभोगतात. म्हणजे तुमची वॉशरूम म्हणजे आमची खोली असते, एवढे मोठे, म्हणजे आम्हाला अभिमान आहे तुमचा, खूप छान तुम्हाला जागेचं सुख आहे इथे. तसं या सचिननं चार बेडरूम आणि खाली तुमचं हॉल किचन वगैरे असतं, फॅमिली रूम वगैरे काय काय बरीच भानगड असते तुमच्याकडे, ते सगळं तसं मोठं घर घेतलं आणि काही थोडंफार इंटेरियर केलं आणि एका विकेंडला तो आपल्या फॅमिलीसहित या घरात राहायला गेला. रविवारची संध्याकाळ, सगळ्यांनी घरात वगैरे आनंदाने प्रवेश केला. सचिनला, सचिन, त्याची बायको, दोन मुली आणि सचिनची आई अशी पाच जणं असतात त्यांच्या फॅमिलीत. तर सगळ्यांनी खूप आनंदाने प्रवेश केला वगैरे. आणि मग त्याची धाकटी मुलगी जी सहा वर्षाची होती तिला तो म्हणाला, हे बघ तुझी खोली, आता तुला नवीन बेडरूम आहे ना. तर तिला पण त्या मुलीला खूप आनंद झाला आपली बेडरूम. आणि मग सचिन आणि त्याच्या मिसेससाठी एक बेडरूम, मोठ्या मुलीसाठी एक बेडरूम आणि एक आई आणि लहान छोट्या मुलीसाठी आणि एक गेस्ट रूम तुमचा असं. तसं त्याने त्याची विभागणी केली, सांगितलं. आणि तो त्याच्या छोट्या मुलीला म्हटला, जा आता तुझ्या बेडरूममध्ये. तर ती मोठ्या आनंदाने गेली, पण थोड्याच वेळात ती बाहेर आली घाबऱ्या घाबऱ्या. म्हणजे बाबा तिथं मला भीती वाटते, समबडी is there. तो म्हणला काय असं कसं होईल, आपण तर आत्ता आलो राहिला, असं कसं होईल? नाही म्हटलं, मी नाही जाणार त्या खोलीत. तर तो आईला म्हटलं, अशी काय म्हणते, तू जाऊन बघ. आई पण गेली आत त्या खोलीत, पण आई पण बाहेर आली, म्हणाली नाही रे ते बरोबर नाही वाटत त्या खोलीत मला. तर म्हणलं अगं आई असं कसं म्हणतेस, आपण आत्ता तर आलो इथे राहिला आणि असं कसं काय असेल? नाही म्हटलं, त्या खोलीत काहीतरी वेगळं वाटतंय मला, जसं इतर घरात तुझ्या वाटत नाही, पण ती खोली मला बरोबर वाटत नाही आहे. मग सचिनही म्हण जाऊन बघितलं, पण त्याच्या एवढं काही त्याच्या लक्षात आलं नाही. तर म्हटलं बरं ठीक आहे, तुम्ही आज नका इथे झोपू, तुम्ही दुसऱ्या बेडरूममध्ये झोपा, मी इथे झोपतो आज. असं म्हणून सचिन त्या रात्री झोपला तिथे. आणि मध्यरात्री त्याला जाग आली, तर त्याला कपाट उघडं दिसलं आणि कपाटाजवळ कुठली तरी पांढरी धुसर आकृती दिसली. तो इतका घाबरला, त्याला ददरून घाम फुटला. त्याने तसंच पांघरून अंगावरचं फेकून दिलं आणि तो घाईघाईने घर त्या खोलीच्या बाहेर पडला. त्या खोलीचं दार धाडकन लावून घेतलं, ददून घाम फुटला. त्या म्हटला, मावशी मला नंतर झोपच आली नाही पहाटेपर्यंत, काहीतरी विचित्र होतं. माझी मुलगी म्हणाली ते खरं होतं, तिथे काहीतरी विचित्र होतं मात्र खास. आता काय करणार? मग सकाळी सगळे उठल्यावर तो म्हणाला, घर तर असं बदलता येणार नाही, आत्ता तर घेतलं आपण, हे घर असं लगेच काही जात नाही. असं कसं असतं, आपण घर घेतो तेव्हा रात्री कोणी काही मुद्दाम जाऊन बघत नाही पहा राहुल, आपण जातो ते सगळं दिवसा बघतो आणि रा राहायला गेल्यानंतरच तिथे रात्र घालवतो आपण त्या घरात. त्यामुळे त्याचं असं झालं आणि सगळेच गा तो म्हटलं आता करणार काय, आता ती खोली तिथं कोणी झोपणारच नाही. तो तो बायकोलाही म्हणाला नाही तिथं काहीतरी बरोबर वाटत नाही आहे त्या खोलीत. ती म्हणली आता काय करायचं? तो म्हटलं आता गजानन बाबाच आपला आधार, ही खोली बंद करतो मी. तिने सोमवार, मंगळवार, बुधवार तीन दिवस त्यांनी ती खोली बंदच ठेवली, म्हणून कोणी उघडायची नाही ती खोली, आणि बंदच ठेवली. गुरुवार होता चौथ्या दिवशी, त्यानं गुरुवारी रजा टाकली, आंघोळ केली आणि त्यानं तो खोलीचा दरवाजा उघडला, चौरंग घेतला, चौरंग त्या खोलीत नेऊन ठेवला, त्याच्यावर महाराजांचा फोटो ठेवला, समोर महाराजांची पोथी ठेवली आणि महाराजांचा शेगावून आणलेला अंगारा त्याने त्या सगळ्या खोलीत शिंपडला. तीर्थ आणलं होतं ते पण त्यांनी सगळीकडे शिंपडलं आणि त्याच फोटोसमोर बसून सचिनने एक आसनी संपूर्ण पारायण केलं त्या विजय ग्रंथाचं. नंतर प्रसाद झाला, मग त्याच खोलीत त्यांनी आरती पण केली. ती मुलगी येत नव्हती छोटी, पण तो म्हणाला ये तू, गजानन बाबा आहेत ना आपले, आता काय भीती नाही. मग ती मुलगी आली, बाहेरच थोडीशी लांब लांब उभी राहिली, आरती केली, प्रसाद झाला. आणि मग संध्याकाळी तो त्या मुलीला तर म्हणणं शक्यच नव्हतं, तो आईला म्हणाला आता तू जाऊन बघ खोलीत. आई गेली आणि म्हणाली नाही आता छान वाटते त्या खोलीत, आता नाही काय वाटत, ते जे अशुभ होतं ते जाणवत नाही आहे. मग तो तो मुलीला म्हणाला बघ आता तुझी खोली छान झाली, आता गजानन बाबा तिथे राहत आहेत की नाही, आता तुला काही भीती नाही. आणि मग त्या खोलीत नंतर अशुभ जे सावट होतं ते पूर्ण निघून गेलं. हे जो चरित्र वा सॉरी जेथे राहील ग्रंथ तेथे ना कदा येई भूत. सचिन याही दौऱ्यात मला भेटला, म्हटला मावशी आता आम्ही त्याच घरात राहतोय आणि माझी आई आणि मुलगी त्याच खोलीत झोपतायत, तीच त्यांची बेडरूम आहे, आता माझी मुलगी आनंदाने तिथे झोपते. ही महाराजांची लीला. पण पारायणाचं महत्त्व यासाठी, ज्या वाईब्स येतात शुभ असतात, त्या लहरी आपल्या घरात पसरतात, संक्रमित होतात, घरातलं वातावरण पॉवरफुल, एक एक पॉझिटिव्हिटी तिथे निर्माण होते. तसं सचिनला जबरदस्त अनुभव आला.